नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत हिरोगिरी करणाऱ्या पंकजची सत्याने आणि त्याच्या बापाने चांगलीच मजा घेतलेली आपण बघणार आहोत. तर इथे आता मीरा फुसक्या पंकजला म्हणू लागते, पंकज आता तर तू जॉब मिळाला असं म्हणत होता ना, मग आता असं काय बोलतोय? तेव्हा लगेच सगळेजण या पंकजकडे बघू लागतात. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो पंकज बोल पटकन, तुला नक्की जॉब मिळालाय ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो मम्मा, अगं एकदा फक्त माझी फाईल त्या एजन्सीकडे जाऊ दे आणि एकदा का माझी फाईल बघितली की माझा जॉब पक्का म्हणून समजा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे अजून पक्का नाही झाला का बाबड्या? अरे हे समजा काय आहे, खरं खरं सांग की. त्यावर लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, हो माझा जॉब पक्का झाल्यासारखाच आहे, पण त्यासाठी आपल्याला त्या एजन्सीला चौदा लाख रुपये द्यावे लागतील. आता मात्र चौदा लाख म्हटल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सगळेजण आता या बिंडोक पंकजकडे बघू लागतात. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मला चौदा लाख पाहिजे, मला पाहिजे चौदा लाख, पप्पा द्या ना हो मला चौदा लाख. आता मात्र सुधाकर भाऊंना असं कसं हसू यायला लागलेलं असतं. ते जोर जोरात या पंकजकडे बघून हसत असतात. निरूपा, देविका, पंकज सगळेजण बापाकडे बघू लागतात. नेमकं याला काय झालंय, हे एवढे का हसायलेत, असा प्रश्न सगळ्यांसमोर उभा असतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, वाह वा पंकज, निरूपा, आज तुझ्या या बबड्याने आपली हिरोगिरी दाखवून माझ्या बापाला लय हसवलंय. आज लय दिवसातनं बाप असा मन मोकळेपणाने हसतोय, वा बबड्या, असे म्हणत पंकज मात्र या बबड्याला घट्ट मिठी मारतो. तेव्हा पंकज लागतो, ए सत्या गप्प बैस, काय झालंय मम्मा बाबांना, असे का वागतायत ते, एवढं का हसतायत ते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज मला असं वाटतंय तुला नोकरी मिळाल्याचा आनंद झालाय, नाहीतर तुला चौदा लाख द्यावे लागतील याच्यामुळे त्यांना वेड लागले असंच वाटतंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा ते म्हणतात ना अंथरूण पांघरून पाय पसरावे, पण इथे कसं झालंय माहिती, तुझ्या बाबड्याला ना पोरगं व्हायच्या आधीच तुझ्या बाबड्याने त्याचा दाखला काढून शाळेत भरला बी, अशी गंमत केली. अगं अजून नोकरी भेटली बी नाही, तेच कॅनडाला जाण्याचे तिथे राहण्याचे स्वप्न बी बघायला लागला तुझा बाबड्या, हो की नाही? आता सुधाकर भाऊ जोरजोरात हसू लागतात. तेव्हा ते निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं आता तुला रडू येत नाहीये का? तुझा बबड्या कॅनडाला निघाला म्हणून तू किती रडत होती, माझ्या बबड्याशिवाय मी नाही राहू शकत, मी कसं राहू, मी काय करू? मग निरूपा आता तुला रडायला येत नाहीये का? अगं बोल ना निरूपा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बाप फक्त डिग्र्या असून उपयोग नसतो रे, असल्या डिग्र्या छप्पन जणांकडे असतात, पण त्यासाठी बी कष्ट आणि मेहनत घ्यावीच लागते. पंकज आणि देविकाला मात्र राग येतो. आता मात्र या पंकजचा हा सगळा काही प्लॅन ऐकताच इथे मीरालाही खूपच हसायला येत असतं. मीराही हसू लागते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तुला काय झालं आता दात काढायला? अजिबात हसायचं नाही माझ्या पंकजवरती. काही चौदा लाख तू देणार आहे का? हसतेस कशा पायी?
तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई चौदा लाख मी देऊ शकते की नाही हे मला माहिती नाही, पण सगळ्यांसाठी मी मस्त गरमागरम आलं टाकून चहा देऊ शकते हा. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो मीरा, खूप छान असं आलं टाका, मस्त चहा बनव. कसं हे कॅनडात खूप थंडी असते आणि हा चहा प्यायल्यानंतर सर्दी होणार नाही, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धुमकेतू समद्यांसाठी बनव, स्पेशल या बबड्याला दे, म्हणजे कसं कॅनडातल्या थंडीमुळे याचं डोकं गोठलंय ना ते जरा ठीक होईल आणि जरा दिसेल याला समोर काय बोलतोय आपण, काय म्हणतोय ते. बिंडोक नाही तर चौदा लाख रुपये देऊन याला कोण नोकरी देणार आहे, असे म्हणत आता सुधाकर भाऊ आणि सत्यजित जोरजोरात हसत असतात. हसत हसतच दोघे रूममध्ये निघून जातात. आता मात्र निरूपा, पंकज आणि देविका रागाने त्या दोघांकडे बघू लागतात. तेवढ्यात आता मीराई आपल्या तोंडाला हात लावते आणि पंकजवरती हसतच रूममध्ये निघून जाते. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, घे बघितलं, अरे एवढं शिकून सुद्धा तुझ्यावरती हसतायत लोक, अरे बघ काहीतरी, असे म्हणत आता निरूपाही रागाच्या भरात निघून जाते. पंकज आणि देविका मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तर त्यानंतर इथे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. सुधाकर भाऊ मात्र अजूनही जोरजोरात हसत असतात. तेव्हा सत्या येतो आणि लागतो, बाप अरे किती हसायलाय, आज तू खूप हसलास बरं का. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतो, अरे हसू नाही तर मग काय करू, मला खूप हसायला येतंय बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तुझ्या त्या पोराने चौदा लाख मागितले म्हणून हसायला येतंय ना तुला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे बाबा सत्यजित, अरे ती निरूपा कशी रडत होती, माझ्या बबड्याशिवाय मी नाही राहू शकत, बबड्या माझ्या आयुष्यात हे काय बघायला भेटलं, कसली भारी रडत होती ना, हे बघून मला हसू यायले. आणि काय तर म्हणे चौदा लाख दिल्यानंतर याला नोकरी लागेल, कुठनं आणायची चौदा लाख आणि कशाला हवी ही असली नोकरी, नुसतंच शिकलाय हा पंकज, कधी त्याच्या आयुष्यात काय करेल कुणास ठाऊक. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, एक ना एक दिवस हा फुसक्या वटणीवर येईल. नुसत्या माणसाजवळ डिग्री असून उपयोग नसतो, अरे त्यासाठी बी कष्ट मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे त्याचं चीज होतंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित या पोराला कधीही अक्कल येईल कुणास ठाऊक, आता पार त्याचे किती वेळ निघून गेली तरी त्याला समजेनासं झालंय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, एक ना एक दिवस कळेल त्याला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कधी कळणार आहे, अरे आता पार माझी जाण्याची वेळ आली तरीसुद्धा याला अक्कल यायना नाही. त्यावर सत्य म्हणू लागतो, बाप आपण कुठे जातोय? नाही नाही बाप, तू जिथे जाशील ना तिथे मी पण येणार बरं का. आता सुधाकर भाऊंना राग येतो. तेव्हा ते ओरडतच म्हणू लागतो, सत्यजित असं काय बी बोलायचं नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना, मग पुन्हा असं तू बी बोलायचं नाही, कुठे जाणार आहे तू, अजिबात असल्या जाण्याच्या गप्पा करायच्या नाही बाप. तेव्हा आता पटकन सुधाकर भाऊ आपल्या सत्यजितला मिठी मारतात. आता मात्र सत्य म्हणू लागतो, बाप तू असा आनंदात हसताना खूप भारी दिसतो रे, मला लय आवडतं तू, तू असाच नेहमी खुश राहत जा बरं का. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चालेल चालेल.
या पंकजने आज चांगलीच निरूपाची जिरवली आहे. खरंच मला तर काय करावं काय नाही असं झालंय. असे म्हणत दोघेही आता एकमेकांना मिठी मारतात आणि जोरजोरात हसू लागतात. तर आता इकडे पंकज आपल्या रूममध्ये बसलेला असतो. त्याच वेळेस आता देविका येते आणि कॉटवरती बसते. बेबी, अरे कसला विचार करतोय बेबी? बेबी मात्र आता चौदा लाखांच्या विचारात गोंधळलेला असतो. काय करावं त्याला काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी अगं बघितलंस ना सगळेजण कसे माझ्यावरती हसत होते, काय झालंय त्यांना, असं का वागतायत ते माझ्याशी? तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी हसणार नाही तर मग काय करणार? अरे तुझ्या खिशात एक रुपया नसताना तू चौदा लाखांच्या गप्पा मारत होता ना, मग हसणार नाही तर मग काय रडणार का? आता पंकजला मात्र राग येतो. रागाच्या भरात पंकज काही न बोलता रूममधनं निघून जातो. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी ऐकून घे, अरे माझं ऐकून तरी घे. पण पंकज काही थांबायला तयार नसतं. तेव्हा आता देविका मात्र एका पायावरतीच आलेली असते ना, अजून तिचं व्रत संपलेलं नसतं. तेव्हा आता पंकज रूमच्या बाहेर जाताच देविका म्हणू लागते, चला आता रूममध्ये कोणी नाही आहे, मी मस्त आता लोळते जरा कॉटवरती, माझे ना खूप पाय दुखतायत, कधी एकदा हा पाय खाली टेकवते असं झालंय आणि कधी खाली पडेन असं झालंय, काय करावं खूप थकले मी. असे म्हणताच आता देविका कॉटवरती झोपते. त्या क्षणाला आता तिची सासूबाई निरूपा आलेली असते. देविका, आता देविका पटकन एका पायावरती उभी राहते, हात जोडते. ही बाई पण ना दरवेळेस कडमडते कशाला ना कशाला, कशाला आली आता काय माहिती. तेवढ्यात लगेच आता निरूपा येते आणि लागतो, देविका आता थोडाच वेळ, फक्त थोडाच वेळ, आता तुला फक्त ही शिक्षा आहे, एकदा का तुझी वेळ संपली की तुझा माफीनामा झालाच म्हणायचं आणि हे व्रत पूर्ण झालं म्हणायचं. आणि एकदा का तुझं व्रत पूर्ण झालं की तिकडे तुझे डॅडी ठणठणीत बरे होणार आणि लगेच इकडे यायला निघाले. काय बाबा, एका पोरीची मज्जाच मज्जा आहे, तिचे बाबा येणार आहेत ना. तेव्हा लगेच आता देविका मनाशीच म्हणू लागते, एवढी का शेंड्या लावती ही बाई, नक्कीच हिच्या मनात काहीतरी दिसतंय, काय गौडबंगाल चालू असतंय कुणास ठाऊक, खूपच कौतुक करते माझं. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, आई अहो झाले की नाही आता पुरा वेळ, सांगा ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, झाला आता दोन मिनिट, एक झाला, संपला तुझा वेळ, चल आता तू पाय टेकू शकते. आता देविकाने पाय टेकवलेले असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, आई खूप दुखतंय हो माझं, खूप पाय दुखायले, मी काय करू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता ना तू आराम कर, झोप पटकन, आणि हो आता एकदा का तुझं हे व्रत संपलंय, आता तुझे बाबा लवकरात लवकर बरे होतील, आणि हो त्यानंतर मग आता पंकज आणि तुलाही कॅनडाला जावंच लागेल ना. तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे जाणार आहे का पंकज कॅनडाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो.
म्हणजे कसं आहे ना देविका, तू तुझ्या बाबांना फोन कर आणि त्यांच्याकडे चौदा लाख माग. त्यांनी एकदा का चौदा लाख दिले की पंकजचा जॉब फिक्स झाला म्हणायचा, हो की नाही? आणि पंकज आणि तूही मस्त सेटल होशील की कॅनडाला, मग मागशील ना तुझ्या बाबांकडे चौदा लाख. आता देविकाला धक्का बसतो, काय बोलते ही बाई, चौदा लाख मी कुठनं आणू? तेव्हा देविका म्हणू लागते, आई मी किती वेळा सांगू, माझे बाबा मला पैसे नाही देऊ शकत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हा, असं होऊ शकत नाही, प्रत्येक बाप आपल्या मुलीसाठी काही ना काही करत असतो आणि त्यामुळेच तुला तुझ्या बाबांकडनं चौदा लाख घ्यावेच लागतील तुझ्या नवऱ्यासाठी. तेव्हा देविका म्हणू लागते, आई तुम्हाला माहिती आहे माझे बाबा मला पैसे नाही देऊ शकत, कारण माझी आई ही महिला बचत गट नसतात का ती स्त्री संघटना, त्यामध्ये कामाला होते आणि मग तिने माझ्या डॅडींना सांगितलं होतं एकदा का लग्न झालं की मुलीला अजिबात पैसे द्यायचे नाही, तो हुंडा समजला जातो आणि हुंडा देणं म्हणजे खूप मोठा गुन्हा असतो, त्यामुळे माझे डॅडी हुंडा नाही देणार आहे आपल्याला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो का, अगं पण हा हुंडा नाहीच आहे, अगं तुझ्या नवऱ्याला भविष्यात सेटल होण्यासाठी पैसे घेतोय आपण तुझ्या बाबांकडनं आणि नंतर देऊन टाकेल माझा पंकज त्यांचे घेतलेले पैसे, त्यामुळे तू माग पटकन, चल बरं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय बाई पैशासाठी काही बी कुठं बी बोलते, मला ना हिचं काय करावं काही सुचत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ तू आता आराम कर आणि मग तुझ्या बाबांना फोन कर, ते नक्कीच तुला पैसे देतील मला माहिती आहे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई पण एवढ्या लांब कॅनडाला जायची काय गरज आहे, पंकजने इथेच नोकरी केली असती की नाही, नोकरी नाही त्याचा स्वतःचा बिझनेसच उभा केला असता, त्याला तसंही बिझनेसमॅन व्हायचंय ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो देविका ते तर मी विसरलेच होते, मग देविका तू एक काम कर, तुझ्या बाबांना फोन कर आणि आता चौदा लाख नाही तर पस्तीस चाळीस लाख रुपये मागून घे. आता देविकाला मोठा धक्का बसतो, काय बोलते ही बाई, चौदा लाख सोडून तीस ते पस्तीस लाख. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगं आता बिझनेस उभा करायचा इथे म्हटल्यानंतर भांडवल तर पाहिजे की नाही, मग एकदा का माझ्या पंकजचा बिझनेस उभा झाला की काही टेन्शन नाही, त्यामुळे माग माग तू पस्तीस चाळीस रुपये नाही आता लाख मागायचे तुला, त्यामुळे नक्की ध्यान करून फोन कर. आता मात्र लगेच निरूपा रूममधनं निघून जाते. तेव्हा देविका म्हणू लागते, काय बाई ही, मी कुठनं आणू एवढे पैसे आणि कुणाकडे मागू, असे अनेक प्रश्न आता देविका समोर उभे असतात. तर इकडे मीराने आता आपल्या रूममध्ये अंथरून टाकलेलं असतं, ती आता चटईवरती बसलेली असते. तेवढ्यात आता जोरजोरात हसतच सत्या आतमध्ये येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो किती हसणार आहात त्या पंकजवरती, अहो बास की, अहो बाबांची आणि आईची परिस्थिती समजून घ्या ना तुम्ही, तुमच्या सासूबाईंचा चेहरा बघितला कसा झाला होता आणि बाबांनाही खूप वाईट वाटलं. एकतर एक मुलगा त्यांचा घरात नाही आणि दुसरा मुलगाही असल्या गप्पा करतोय चौदा लाखांच्या, कुठनं देणार आहे ते चौदा लाख सांग ना.
हो सांगा ना, हसताय काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, बापाला तर काय हसू येत होतं या निरूपाचं आणि बबड्याचं. आणि त्या निरूपाचं विचारूच नको, तिला फक्त त्या बबड्याचीच काळजी असते. माझा बबडा गेल्यानंतर मी काय करू काय करू एवढंच करत असते ती. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो ते आई वडील आहेत, शेवटी आपल्या मुलाची काळजी आई वडील नाही करणार तर कोण करणार? आता तुम्हीच सांगा बरं, उद्या आपलं मूल जर असं लांब बाहेर आपल्यापासून दूर चाललं तर आपल्याला वाईट वाटणारच आहे की नाही, सांगा बरं. तेव्हा आता मात्र सत्याला धक्का बसतो. सत्या मात्र मीराकडे बघू लागतो, धूमकेतू म्हणजे तू आई होणार आहे, आपल्याला बाळ होणार आहे धूमकेतू, मी बाप होणार आहे, हे कधी झालं धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, उगाच काहीतरी बोलू नका, मी भविष्यातलं उदाहरण देते ते पण कळत नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो उदाहरण देते होय, मला वाटलं तू आई होणार आहे की काय. तेव्हा मीरा मात्र हसू लागते आणि सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू बापाचं टेन्शन घेऊ नको, रव्याला आपण उद्या सकाळी जाऊया आणि त्याला आणि त्याच्या बायकोला उचलून इकडे घेऊन या. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं सत्यागिरी दाखवायची सुरू झाली का, बंद करा ती. हे बघा आपण असली चूक आता काय बी करणार नाही आहोत, आणि तसंही उद्या आपल्याला ढवळीकरच्या घरी जायचे, जे काही करणार ते मी ठरवलंय आणि तसंच होणार आहे, फक्त तुम्हाला माझ्यासोबत यायचे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय प्लॅनिंग केलंय तू, नेमकं काय ठरवलंय मला सांगशील का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अजिबात नाही, घ्या झोपून. असे म्हणत आता मीराही लगेच अंगावरती चादर घेते आणि झोपून घेते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं उठ की, नेमकं उद्याचं काय प्लॅनिंग आहे सांग ना धूमकेतू. धूमकेतू मात्र हळूच डोळे उघडून आता सत्याकडे बघत असते. तर इकडे देविका आता मस्त कॉटवरती झोपलेली असते. तेव्हा पंकज येतो आणि म्हणू लागतो, बेबी अगं थकलीस का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो रे बेबी खूप थकले, माझे खूप पाय दुखतायत. आता मात्र पंकज मनाशीच म्हणू लागतो, ही चांगलं बोलते म्हणजे हिचा मूड चांगला आहे, चला या संधीचा फायदा घेतला पाहिजे. असे म्हणत आता पंकज लगेच आपल्या बेबीला म्हणू लागतो, बेबी मी तुझे पाय चेपून देऊ का? तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल चालेल, मला खूप भारी वाटेल. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, बहुतेक कॅनडाचं भूत निघून गेले डोक्यातनं. असे म्हणताच पंकज आता देविकाचे हात दाबू लागतो, कसं वाटते बेबी? तेव्हा देविका लागते, ए मूर्खा, ते पाय आहेत का, ते हात आहेत, पाय दाब. आता पंकज लगेच आपल्या बबडीचे बेबीचे पाय दाबू लागतो. तेव्हा तो म्हणू लागतो, बेबी कॅनडाला गेल्यानंतर खूप मज्जा येईल ना. तेव्हा देविका म्हणू लाग लागते, पण आपण कसं जाऊ शकतो कॅनडाला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, जाऊ शकतो की, तू तुझ्या बाबांकडनं चौदा लाख घे, आपण लगेच फुर्र कॅनडाला जाऊ, चालेल? तेव्हा देविका म्हणू लागते, जशी आई तसाच तिचा हा बबड्या, दोघेही सारख्याला वारकेच आहेत. हाही आला लगेच मस्का लावायला, कुठनं आणू मी चौदा लाख? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बेबी अगं माग की तुझ्या बाबांना. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज माझे बाबा हॉस्पिटलमध्ये, तुला माहिती नाही आहे का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हे तर चांगलंच आहे की मी. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे तुला?
तेव्हा पंकज लागतो, अगं मला असं म्हणायचं आहे की तुझे बाबा हॉस्पिटलमध्ये आहे की नाही, मग तू अंकलकडनं पैसे घे की, आणि एकदा का अंकलकडनं पैसे घेतले की तुझे बाबा बरे झाल्यानंतर अंकल कशाला सांगतील त्यांना आणि ते कशाला विचारतील, म्हणजे आपण पुन्हा तुझ्या बाबांकडनं पैसे घेऊ शकतो ना, हो की नाही डबल धमाका, आणि मग आपण आपलं आयुष्य सेटल करू शकतो. त्यामुळे प्लीज बेबी मागशील ना तू पैसे. आता मात्र या देविकाला काय बोलावं काही सुचत नाही, पण तिच्या डोक्यात भन्नाट आयडिया आलेली असते. तेव्हा ती पंकजला म्हणू लागते, पंकज तुला कॅनडाला सेटल व्हायचं आहे ना? तेव्हा पंकज लागतो, हो बेबी. त्यावर देविका म्हणू लागते, मग तू एक काम कर, तुला तुझी आई पैसे नक्की देऊ शकते. तेव्हा पंकज लागतो, काय मम्मा, मम्मा एवढे पैसे कुठनं आणणार आहे, नाही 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 ते शक्यच नाही आहे, चौदा लाख आहेत ते. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे तुझी मम्मा काहीही करू शकते, मला जेव्हा पार्लर उभी करायचं होतं ना तेव्हा त्यांनी मला किती पैसे दिले होते, पन्नास लाख. त्यामुळे तुझ्या मम्माकडे तू पैसे माग, त्या हे घर गहाण ठेवतील आणि तुला चौदा लाख देतील सेटल होण्यासाठी. त्यावर पंकज लागतो, बेबी आयडिया तर चांगली, पण मम्मा ऐकेल ना? तेव्हा देविका म्हणू लागते, नक्की ऐकणार. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आणि मीरा ढवळीकरच्या घरी आलेले असतात. आता ढवळीकरच्या स्टाफमधला एक माणूस ढवळीकरकडे पैसे मागत असतो, पण ढवळीकर मात्र त्याला खूपच काही बोलून त्याची लायकी काढत आता त्याला दुखावत असतो. हे सगळं काही आता सत्यजित आणि मीराने ऐकलेलं असतं. तर इकडे आता सगळे हॉलमध्ये जमलेले असतानाच आता पंकज मात्र निरूपाला पैसे मागू लागतो. तेव्हा लगेच आता सत्य लागतो, बघ बाप मी म्हणलो होतो ना, हा बबड्या मात्र निरूपाला शेंड्या लावणार, दुसरं काय जमतंय, निरूपाकडनं चौदा लाख घेणार आणि तिला फसून इकडनं फुर होणार, आणि मग म्हातारपणात निरूपाला कोण सांभाळणार, सांग ना बाप मी खोटं बोलतोय का? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा असं काही नाही, एकदा का मी कॅनडाला सेट झालो की मी तुलाही तिकडे घेऊन जाईल. तेव्हा सत्य मला लागतो, सोड, असं करूच शकत नाहीये तू, तू निरूपाला घेऊन जाशील, फक्त बोलण्यापुरत्या गप्पा करू नको. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, ऐक ना गं मम्मा. तेव्हा निरूपा मला लागते, नाही सत्या जे म्हणतोय ना ते पटतंय मला, मी तुला चौदा लाख देणार नाहीयेत. आता मात्र पंकज आपल्या मम्माला कसं मनवणार? आणि इकडे आता ढवळीकरच्या घरी गेलेले सत्या आणि मीरा रवी आणि रियाला काय आयडिया करून घरी घेऊन येणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.